नमस्कार मित्रांनो, M S Agro Farm मध्ये आपलं स्वागत आहे. आज तळेगाव ढमढेरेचा बाजार आहे, शेळी बाजार आहे, सोमवार. अं, काय बाजार व्हावे आज जाणून घेऊया. कोंबड्या आहे चारशे रुपये, पाचशे रुपये, या अडीचशे रुपये, तीनशे रुपये, कोंबडे अडीचशे रुपये. बाबा कसे दिले मेंढ्या? ओ काय किंमत काय?
वीस हजार.
वीस हजार रुपये, वीस हजार रुपये म्हणून राहिले बाबा. कसे हो बकर कसे दिले? काय म्हणते? बारा हजार रुपये एक, एक ना मग एक एक बारा हजार रुपये एक.
किती देऊ?
व्यवहार चालू आहे.
किती देऊ? किती
नाही नाही, तुम्ही नका त्याची काळजी करू. चिरपला असतं ना हो, तेव्हा मी एवढ्या ऑर्डर सोडून दिला असतं.
समजी म्हणजे किती काय? एका शेळीला दोन आणि एका शेळीला एक. एक करू किती बारीक घ्यायची?
चिरपत नाही काय नाही. अहो, आहे ना मग.
मग काय पैसे तुम्ही मोठ्याच मागत आहे डायरेक्ट.
काय?
काय किंमत म्हणते? ओ काय किंमत म्हणते?
याचे किती नाना?
दहा हजार रुपये, सहा हजार रुपये. ओ कोकरू कसे दिले बारके? घेतले कितीला? हा चार हजार रुपये. भाऊ शेंगदाणा पेंड कशी आहे? अय भाऊ शेंगदाणा पेंड कशी आहे? पन्नास रुपये आणि पंचावन्न रुपये. बघू कितीला आहे कोकरू? कितीला आहे? कितीला आहे?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपयाला. बघून घ्या कसे कोकरू. छान आहे. हे बघा, यांच्याकडे दोन हजार रुपये वाले तेवढे मोठाले. काय म्हणतो भाऊ बकरांचे? हा,
साडेसात हजार.
साडेसात हजाराला दोन. साडेसात हजार रुपये. व्हिडिओ चालू आहे युट्यूबला. कशी किंमत म्हणते? काय किंमत म्हणते? हा, दोन इंचे, दोन इंचे पंचवीस हजार रुपये.
बाळा घ्यायची का?
भाऊ, काय किंमत लावली शेळ्यांची?
सहा हजार.
सहा हजार रुपये.
ठीक आहे.
ही गाभण आहे का? ही कितीला द्यायची?
दहा हजार.
दहा हजार रुपये. शेळीची काय किंमत लावली? काय किंमत लावली शेळीची? बावीस हजार रुपये शेळी. मोठ्या राशीची शेळी आहे एकदम मोठ्या राशीची. हम्म. भाऊ, कोकर कोणते आहे? कोणते कोणत्या जातीचे? गावरान आहे का? काय किंमत लावली?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये. बावीस हजार रुपये. सौदा चालू आहे.
काय आता पोटा पाण्यात
बावीस हजार रुपये म्हणून राहिले.
काय आहे, काय का?
कोण आहे इकडं? कोणाचे दिले का? काय कसे दिले? आठ हजार रुपयांनी दिलेले. आठ हजार रुपये. यांची काय किंमत लावली? साडेसात नाही का? सात नाही देणार आहे. बघून घ्या. हा एक बोकड आहे.
युट्यूब युट्यूब. काय किंमत लावली बकरांची? काय किंमत लावली? काय? सहा हजार रुपये किंमत लावलेली. भाऊ, काय किंमत लावली बकरांची? सहा हजार रुपये. घेतला का मेंढ्या? घेतला कितीला?
बावीस.
बावीस हजार रुपयाला घेतला. काय किंमत म्हणते हो शेळीची? पंचवीस हजार रुपये.
दोन दोन कार्डाच्या आहेत, दोन दोन. एक गॅरंटी हो मेहमानवाडीच्या.
कशी म्हणत्या? काय किंमत आहे? दोन्हीचे दोन्हीचे बारा हजार रुपये. भाऊ, काय किंमत सांगितली? एक एक कोणत्याही सांग. किती? तेरा हजार रुपये. हा, ओके. आणि हे बाकीचे? चौदा हजार रुपये. हा कोणाचे? हे कोणाचे? हे कसे दिले?
ते वाले ते तेरा हजाराचे पट्टा दिले.
तेरा हजार रुपयाला एक पाट.
जोडी सांगू.
हा हा. भाऊ, कसे दिले भाऊ? ओय दादा, काय किंमत लावली? हा,
तीन हजार.
तीन हजार रुपयाची. घरी आहे का अजून?
आहे ना.
मोबाईल नंबर काय? हा, कितीला द्या ना? दोन हजार रुपये.
काय किंमत लावली? हा नर काय किंमत लावली? हा तीन हजार रुपये. कितीला द्यायचे भाऊ?
त्यांचे सहा हजार. द्यायचे सहा हजार. द्यायचे तर सहा.
तीन तीन हजार रुपये म्हणून राहिले एकाचे.
गाडी असंच आहे.
काय किंमत लावली भाऊ? साडेतीन हजार. दोन इंची का एकाचे? दोन इंची साडेतीन. बसा बसा बसा. तुमचे हो?
साडेचार हजार.
साडेचार हजार रुपये.
फायनलच का? दोन्ही किती म्हणतात?
साडेतीन मध्ये दोन. बरे.
खाली सोडा की.
हो, मेंढ्या कोणत्या आहे? हा नाही नाही कोणत्या जातीच्या आहे? गावरान आहे का कोणत्या? काय किंमत लावली?
बावीस हजार रुपये. चालेल.
बावीस हजार रुपये. याची काय किंमत लावली?
किंमत आम्ही वीस हजार.
वीस हजार रुपये. हजार. काय किंमत लावली हो?
एकोणीस हजार.
एकोणावीस हजार रुपयाची. काय किंमत लावली हो शेळ्यांची?
दोन्ही बावीस सांगितले.
बावीस सांगितलेली आहे. द्यायची कितीपर्यंत?
द्यायचे आपल्याला वीस पर्यंत.
वीस पर्यंत द्यायची. नमस्कार. शेळ्या आणल्या का आज?
काय दोनच आहेत.
आज दोनच आहे का? चाकणच्या बाजारला जास्त राहता माल तुमचा, इकडे का बरं कमी राहतो?
पंधरा वीस शेळ्या.
हा हा.
काय म्हणते शेळ्यांची?
का आता इथं सांगायला मग एकवीस बावीस आहे, पण मागच्या
हा. तुमचं तुमचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव गोपीनाथ पवळे, मुक्काम पोस्ट कळूस, अठ्ठ्याण्णव बावीस शहाऐंशी एकोणनव्वद तेवीस.
हा. कोणकोणते बाजारला काय?
तळेगाव, चाकण, लोणंद आणि सुपा. यवतला नसतो.
त्यांच्याकडे शेळ्या अवेलेबल असत्या, तुम्ही कोणत्याही बाजारामध्ये घेऊ शकता.
तळेगाव येणार का?
शेळ्या आहे, मस्त आहे. काय किंमत लावली हो शेळीची? हो ना, तुमची आहे का?
हा, तिथून डायरेक्ट कासरी फाट्यावरून तळेगाव.
काय किंमत लावली? सत्तावीस हजार रुपये.
विचार ना, कासरी फाट्यावर तळेगाव जायची म्हणायची. हा, कासरी फाटा.
गोंड्या आहे शेळ्या.
सगळ्या दोन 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 शेळ्याला फक्त एक येते.
शेळ्या आणल्या काय आज? जरा बोला, मोबाईल नंबर सांगा.
बोला ना, बोलायला काय?
आज तळेगाव ढमढेरेचा बाजार आहे, वार सोमवार. मेंढ्यांची शेळ्यांची आवक चांगल्या प्रमाणात होते. एक चांगला बाजार आहे तळेगाव ढमढेरे. काय किंमत लावली दा? पाच पाच हजार रुपये. काय किमती लावल्या यांच्या? हा
सात हजार.
हा का? नाही नाही, एका बकऱ्याची काय किंमत लावली?
एका बकरीची किंमत सात हजार.
सात हजार रुपये.
ते पोरा.
हो, लय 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 अरे ऐसा पहा, दो दो बकरे पे दहा हजार.
इकडे बघ की
अरे मी काय म्हणतो, आपल्या गाडीत टाक ना डायरेक्ट.
अमित, एक मिनिट.
ए, धरा.
एक मिनिट.
होय.
तुम्ही कसे म्हणले?
नाही द्यायचे का तुला भाऊ? हा?
खूप जास्त प्रमाणात मेंढ्या आहेत इथं, शेळ्या पण असत्या. काय किमती लावल्या बाबा?
किमती लागानाच ना त्यांची.
नाही ला तरी पण काय तुमची अपेक्षा काय?
अपक्ष सहा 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 वाटले.
सहा हजार रुपये म्हणते. मागले कितीला आहे आतापर्यंत? मागून कितीला गेले?
आज झाली चार सव्वा चार.
चार सव्वा चार ने मागणी झालेली आहे.
हजार रुपये मीटर. नहीं, वो मतीने वाले शाहरुख का फोन उतारा मत बोले.
काय किमती लावल्या मेंढ्यांची? काय किमती लावल्या?
ए, बिलकुल ना.
नाही, पाच.
अरे.
सात किलो.
नमस्ते.
काय म्हणता?
काय नाही, चाललंय आता, लाईव्ह चालू आहे. हा, चाकण राहतो, शिरूर, तळेगाव.